नमस्कार, मी बापूराव खंडूजी कदम. प्रॉपर जर पाहिले तर नांदेड जिल्ह्यामध्ये अकाई सोनाचा जबरदस्त रिझल्ट आला. आज जर पाहिले एथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टम माध्यमातून आज Sunedge Marketing मध्ये मी काम करतोय आणि त्या माध्यमातून जे अकाई सोनाचा रिझल्ट आला तर नांदेड जिल्ह्यामधून, तर आपण ह्यांच्याकडे बघूया की ह्या मॅडम आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव गंगासागर गायकवाड आहे.
हां, तर मॅडम बिझनेस कसा आला तुमच्यापर्यंत?
माझा बिझनेस हा बिझनेस माझ्या मम्मी थ्रू म्हणजेच मम्मीच्या मैत्रिणी थ्रू आला.
हां, ओके,
त्यांनी मला अकाई सोना या प्रोडक्टबद्दल माहिती दिली.
अच्छा
अकाई सोना हा एक जबरदस्त प्रोडक्ट आहे की त्याच्याने सगळे जे रोग आहे ते दूर करू शकतो आणि माझ्या मम्मीवर याचा मी प्रयोग केला आणि याचा जबरदस्त रिझल्ट आलाय सर.
अच्छा. त्याच्यानंतर आता नंतर जे रिझल्ट दिला तर तुम्ही कोणाला प्रोडक्ट दिलं मॅडम?
माझं लग्न होऊन 2 महिने झाले. आता मी हा प्रोडक्ट मी माझ्या आजी सासू म्हणजेच राजाबाई कांबळे यांच्यावर केलेला आहे आणि यांच्यावर पण जबरदस्त रिझल्ट आलेला आहे, ते आपण त्यांच्या थ्रू ऐकू.
अच्छा, Okay okay. आई नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव राजाबाई महादू कांबळे.
हां, बर बर. आई, हे प्रोडक्ट तुम्ही जे वापरलंय तर याच्यामधून काय काय हे झालं बरं? पहिले काय होत होतं तुम्हाला?
मला उठून बसता येत नव्हतं, असं बसलेलं उठा येत नव्हतं.
बरं बर
मग आता हे माझे गुडघे कमी हात.
बर.
आता हे कंबर दुखत होती जास्त, ते आता नाही दुखाय, कमी झालं.
हां, थोडं कमी झालं. बरं बरं.
हा,
आता हे किती दिवस झाले तुम्ही घेऊ लागले?
आता हे 1.5 महिना झाला,
1.5 महिन्यात एवढा तुम्हाला फरक जाणवला.
एवढा फरक झाला.
बर. चालते वेळेस पहिले कसं वाढवत होतं,
आज चलता येतच नव्हतं, काठी धरून चलावं, आता मोकळी चला.
आता आता थोडं चालून जाऊ शकता तुम्ही.
हे बघा.
<laughs> बरं बरं, बस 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 बस. आई ओके, छान छान. म्हणजे तुम्हाला एक रिझल्ट जबरदस्त आला. आज जर मला सांगा, आता हे जे लाखो लोक बघतात हा व्हिडिओ तुमचा, तर मला काय सांगा की लोकांना तुम्ही काय सजेशन देऊ, म्हणजे काय सांगू शकता बाबा?
हा, आता मी तुम्ही घेऊ शकता आणि याचा तुम्हाला जेव्हा अनुभव येईल तेव्हा तुम्हाला समजेल.
बर,
मला अनुभव आला म्हणून मी गेलो.
ओके ओके. म्हणजे तुम्हाला लोकांना सांगायचं बाबा तुम्ही घेऊन बघा, त्याचा रिझल्ट चांगला येऊ शकते.
हा, घेऊन बघा. हो.
ओके, धन्यवाद. तर पाहिलं आज जर एथिकल सक्सेस माध्यमातून आज जबरदस्त नांदेडमध्ये रिझल्ट आलेला आहे. Thank you so much.